पडोली येथील हॉटेल समृद्धी येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून जुगार खेळताना काँग्रेसच्या माजी तालुका अध्यक्ष श्यामकांत थेरे व महाकाली महोत्सव समितीचे अशोक मत्ते यांच्यासह पाच जणांना अटक केली आहे. विशेष म्हणजे शहरात सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रणी असलेल्या सामाजिक संस्थेचे मत्ते, थेरे सदस्य आहेत. चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार व पथकाने ही धडक मोहीम हाती घेतली आहे. शहरातील हॉटेलात जुगार अड्डे भरत असल्याची माहिती पोलिसांकडे आहे. या माहितीच्या आधारावर ही छापेमारी सुरू आहे. पंधरा दिवसांपूर्वी दोन सप्टेंबर रोजी पोलिसांच्या एन डी हॉटेलमध्ये बिल्डर पुत्रावर जुगार कारवाई केल्यानंतर यातच काल शुक्रवारी तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशवंतनगर पडोली येथील हॉटेल समृद्धीवर छापा टाकला. या कारवाईत काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष श्यामकांत थेरे यांना जुगार खेळताना रंगेहात पकडण्यात आले आहे. याशिवाय चार आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर शहरातील पडोली यशवंतनगर परिसरात असलेल्या हॉटेल समृद्धीमध्ये नेहमीच जुगार भरविला जातो. शुक्रवारी देखील येथे जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली असता काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष श्यामकांत थेरे यांच्यासह अन्य चार आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईने राजकीय वर्तुळात खळबळ तर उडालीच, पण चंद्रपूर शहरातील हॉटेल व व्यापारी जगतातही खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने टाकलेल्या छाप्यादरम्यान घटनास्थळावरून दीड लाख रुपयांचे साहित्य जप्त केल्याचीही माहिती आहे.